महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
प्रसिद्धी प्रमुख प्रदिप नन्नवरे यांचा मंत्रालय मुंबई येथे सत्कार. महाराष्ट्र राज्याचे सामाजिक न्याय विभागाच्या सचिवांच्या हस्ते सत्कार. अनुसूचित जाती, जमाती व इतर मागासवर्गीय जमाती व शासकीय निमशासकीय अधिकारी कर्मचारी संघटना मंत्रालय मुंबई येथे प्रसिद्धी प्रमुख प्रदिप नन्नवरे यांचा महाराष्ट्र राज्याचे सामाजिक न्याय विभागाचे प्रधान सचिव डॉक्टर हर्षदीप कांबळे यांच्या हस्ते मंत्रालय येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा देऊन सत्कार करण्यात आला. आजच्या आधुनिक युगात महापुरुषांच्या विचारधारेतूनच आपल्याला सामाजिक समतेचा, न्यायाचा मार्ग सापडतो. महापुरुषांचे विचार केवळ स्मरणात न ठेवता प्रत्यक्ष आचरणात आणल्यास खरे परिवर्तन साधता येईल, असे प्रतिपादन वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांनी केले. मंत्रालयात आयोजित महापुरुषांच्या संयुक्त जयंती महोत्सवात छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराज आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशा थोर समाजसुधारक व विचारवंतांना अभिवादन करण्यात आले. यावेळी मुख्य सचिव सुजाता सौनिक, सामाजिक न्याय विभागाचे प्रधान सचिव डॉक्टर हर्षदीप कांबळे, संघटनेचे अध्यक्ष भारत वानखडे व पदाधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.